नमस्कार, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. देवळे गावात शहाजीबापू गटाला झटका, कार्यकर्त्यांचा दीपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. एकीकडे विधानसभेची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे शहाजीबापू पाटील गटातील सध्याचं नेतृत्व पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्याने तसेच अंतर्गत गटबाजीला कंटाळून सांगोला तालुक्यातील देवळेतील शहाजीबापूंच्या कट्टर समर्थक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून ठाकरेंची धगधगती मशाल हाती घेतली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दीपक आबा साळुंखे पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ठाकरेंच्या मशालीची सर्वात जास्त धग शहाजीबापू पाटील गटासह शेकापला जाणवली. विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवारी दीपक आबा साळुंखे पाटील यांना जाहीर झाल्यानंतर शहाजीबापू पाटील गटासह शेतकरी कामगार पक्षाला मोठी गळती लागली. एक एक करत अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते अखेरचा रामराम करीत पक्ष सोडून दीपक आबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करीत आहेत. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.